नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना घटाचा पाचवा दिवस आणि सकाळ सकाळी ना आपलं तरवटाच्या फुलांचा हार करायचं चालू आहे. तर काल जी फुलं आणली होती ना त्याच फुलांचं म्हणजे मी साठवून ठेवले होते फ्रीजमध्ये, जेणेकरून ना पाऊस पण इतका असतो आणि ह्या वर्षी काय माहिती फुलाचा इतकं दुष्काळ तुटवडा पडला आहे. आणि सकाळ सकाळी परीना इथं हार करायला घेतलेले आणि लागलं तिकडं ना डब्याची तयारी, चपाती वगैरे बनवून घेतल्या. आणि लाल डाळीचं म्हणजे मसूर डाळीचं जर का डाळ कांदा जर करायला घेतलं, दोघींना इतकं आवडतं ना, प्रचंड आवडते. तर तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं टमॅटो, कांदा आणि लाल काळा तिखट मीठ घातलं का डाळ कांदा होऊन जातो. तोपर्यंत तिकडं परीचं हे बघा गाठीचं असं धाग्यातलं मस्त हार करून घेतलेले. आणि आमच्याकडे ह्याच फुलांचा जास्तीत जास्त हार केला जातो. आणि घट पण आपलं इतकं छान उगवायला लागलं ना, खूप छान. एका बाजूला ना ग्रेव्हीतली मटकीची आमटी पण बनवली होती. हे बघा अगदी वापळाचं गरम गरम भात आणि मटकीची आमटी, लिंबू जर घेतलं खूप छान असं खायला ना लागतं. आणि डाळ कांदाही तयार झाले. पोरींचं सगळं आवरून घेतलं आणि माझंही फराळीचा दशम्या बनवून घेतला. आणि इतकं आभाळ आलं होतं ना, पाऊस यायच्या अगोदर म्हटलं थोडं तरी बाहेरची कामं करून घ्यावी, कारण की एकसारखं पाऊस पडून पण का आळी वगैरे सगळे मुजले गेलेत. आणि आपलं ह्याचं काय म्हणतात ते पानांचं वगैरे इतके वेलं चढलेत ना झाडावरती, ते सगळं काढायचं चालू आहे माझं. आणि ना छोटे छोटे गवतं इतकं उगवलेत ना, आता थोडं थोडं जरी काढले तर ह्या पावसामध्ये मोठं होणार नाही आणि जास्ती गच पण होणार नाही. थोडी थोडी काळजी घेतलं का गार्डन पण अगदी आपलं स्वच्छ असं राहतं. नाही चालतंय, हे दे पाहिलं तुझ्या फ्रेश आहेत जा. कुठले कालचे नको, सगळ्या पाकळ्या गळतात हा ना.
उद्या तू घटाला 2-3 ठेव, मला उद्या शाळेत न्यायचं.
बरं. आणि आजचं जर बोललं तर आपलं घट आता असं उगवलेलं आहे. हो, एकदम छान देवीचं साजं शृंगार असं वाटतंय ना, इथेच बघत बसावं. आणि बाकीचे सुद्धा ना सगळे उगवायला लागलेत खालून बिया. ओ
तुळशीतले पण उगवायले,
तुळशीतलं पण उगवायला लागले. हा छान दिसतंय नाही, छान दिसतंय ना ते. किती वाजलेत? 9:45 वाजलेत बाळा आता. झाडावरच ना आपलं सीताफळ पिकलंय. आहा, भरपूर असे सीताफळ आहेत. बरोबर आपली थांबली पावसात गाडीची वाट पाहत. मस्त सीताफळ आहे ना, चमच्याने खाऊन बघा तुम्ही, इतकं भारी खाता येतं ना, गाबाना गाबा पूर्ण काढून घेता येतं. आणि झाडावरचं असल्यामुळे इतकं गोड आहे ना सीताफळ, खूप गोड आहे सीताफळ. तर जसं पाहिजे तसं आपल्याला खाता येतं. हे बा मस्त. चला सकाळ सकाळी मस्त ताज्या सीताफळाचा नाश्ता करते.
आज ना इतकी फजिती झाली. सगळं काम आवरलं, परीचं वगैरे आवरलं आणि मळ्याला जावं बोललो आणि बाया लावल्या होत्या. जास्ती मोठं नाही, बारीक बारीक रिमझिम पाऊस होतोय. आधी ऊन पडलं होतं, काल ऊन, परवा ऊन होतं, पण बायका सांगितलं होतं बाजरी खोडायला, पण काही हरकत नाही. बायका लागून अर्धा तासच लागल्या होत्या. हाई बाजरी जी खुडली होती जास्तीच का नाही, एक दोन चार पोते खुडले असतील कणस, आणि ते आता बाजूला पत्र्यात आपल्या नेऊन ठेवले, ते एक बरं झालं. आता वातावरण पण काही एवढं चांगलं नाही आहे की आता बायका लावून खुडावं. आधी चिखल राहणार आणि थोडं जरी पाऊस पडलं की चिखल होऊन जातं. आणि आजचा कलर आहे बघा छान हिरवा, तर हिरवी साडी अशी घातलेली आहे लहरी आपली. आणि आपल्या घराच्या समोर एक रान आहे बघा. नेहमी तुम्ही विचारता की ताई तुम्ही शेतात राहता का, तर आम्ही शेतात राहत नाही, गावाच्या बाजूलाच राहतो, पण साईडला शेत आहे. तिथले आत्या आलेत भेटायला, त्यांच्यासाठी मस्त असं ना वेलदोड्याचा चहा आणि खास आत्या माझ्यासाठी साखर आणि चहापत्ती आणलेत. हे बघा, शेवटी ना प्रेम महत्वाचं आहे. मी म्हणलं आत्याला, मी काल चहाला बोलत होते ना, आत्या दिवसभर रानात काम करतो, या या, त्या आलेच नाही. तर छान इलायची फ्लेवरचा चहा आणलेत. चला, त्यांचं तर काही मी घेत नाही शूट. छान दूध घालून आणखीन छान घट्टमोठं उकळून आत्यांना देणार आहे चहा. एवढंच वाईट वाटतंय की पावसानं सगळं घोळ घातला, शेतीची कामं काहीच होई नाही. तर जेव्हा पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस बिलकुल पडला नाही. आता पाऊस नको तर सारखं पाऊस पडतोय. तरी जिथं जे लोक पुरात अडकलेत ना त्यांचं जर बघितलं तर आपण खूप समाधानी आहे असं वाटतंय. ते एक समाधान मानून समाधानातच समाधान मानून घ्यायचं असं माझं चाललंय. चला तर दूध घेऊन उकळून टाकते. आणि हे बघा मनाने म्हणजे म्हणजे किती श्रीमंत आहेत बघा हे आत्या. तर म्हणलं चहाच्या अगोदर थोडंसं वेफर्स बटाट्याचे आणि केळीचं वेफर्स, राजगिऱ्याचे लाडू, तर हे द्यावं आत्याला म्हटलं. असं हे चहा घेतलं मी उकळून आणि त्यांच्याबरोबर मी पण खाईन. सकाळ धरणं मी पण नाही काही काही खाल्लं. बापरे, इतका जोराचा पाऊस पडतोय ना, खूप जोराचा पाऊस. हे बघा, भरपूर असा पाऊस पडतोय. लकी तेवढा झोपलाय आरामात.
ना संध्याकाळचे म्हणजे दुपारचे 4:30 वाजलेत आणि अख्खा दिवस बघा इतकं एकसारखा पाऊस, ढगफुटीसारखा. तुम्हाला सांगते एकदम सततधार पाऊस म्हटलं तर चालेल. आताचं तुम्हाला जर वातावरण दाखवलं ना, असं वाटतंय की पहाटेचे 5:30-6 वाजलेत की काय. दुपार तर इतकं अंधार पसरला होता, अंधार, भरपूर अशी थंडी, भरपूर असं पाऊस, असं वाटतंय की ढगफुटी होते की काय. सगळीकडे नुसतं पाणीच पाणी. आमच्या गावामध्ये तुम्हाला सांगते, ज्यांची घरंसुद्धा चांगली चांगली आहेत ना स्लॅबची, आणि ज्यांची घरं आधीची धाब्याची असतात बघा, करालाची, ही बघ करालाची घरं, तर त्यांचीसुद्धा घरं टिपकायला लागलेत. एकसारखं सततचा पाऊस असतो ना, मग ते ओलावा येतो ना, मग ते भरपूर जणांचं खूप नुकसान व्हायला. परत असं वाटतंय तिथं प्रत्येक ठिकाणी ना कुठं कुठं पूर यायला लागले. त्यांच्या मते तरी आपण खूप चांगले असं वाटतंय, पण एवढी अतिवृष्टी पण <laughs> चांगली नाही आहे. ज्यांची पिकं हातातोंडाला आले त्यांचं काही काढता येईना. आता आपलंच बघा की नुसती सुरुवात केली होती बाजरी काढायची, आणि तुम्हाला सांगते जी 9:30 वाजल्यापासून धो धो पाऊस चालू झाला ते आत्तापर्यंत पाऊस चालू झालाय. म्हटलं आता पाऊस चालू झाला का असं ना, जनावरांचे हाल एवढं होतात ना खूप, जसं की आपल्या संगू गंगूची जायची हाल. मी जसं बाहेर दरवाजा उघडून आले ना, सगळे जोर जोरात वरडायला लागले. लकी पण बाहेर आला, लकीला चपाती दिली, भांडी घासली, ह्यांना वैरण टाकलं आणि थोडे थोडे ना 2-4 केळी काळी काळी झाले होते. ती केळी म्हणलं आता हे गंगू संगूला द्यावं, अगदी आवडीनं खातात. पावसाळ्यात दुसऱ्या ह्यांना खायला काय नसतं आणि ओली वैरण झालेली हे खात नाहीत. काय होतं माहिती का, त्यांना ते एक प्रकारचं वास मारतं, त्यामुळे हे काय खात नाहीत. आणि आपली जाई आहे ना इतकी वरडती ना, खायचं काय नाही, पण तिचा कालवा एवढा असतो ना बघितल्यानंतर खूप असं कालवा. आणि आपल्या गार्डनमध्ये सगळीकडे पाणी पाणी झाले. विशेष म्हणजे सगळीकडे नुसतं घसरगुंडी झाले. चालायचं म्हटलं तरी पण ना जपून चालावं लागणार आहे. आणि सकाळी थोडीशी दररोजची आपली साफसफाई असतेच, पण सकाळी थोडीशी साफसफाई झाली, तेवढी केली म्हणून बरं झालं. नाहीतर काय होतंय, जे थोडंफार आलेलं बारीक बारीक गवत आहे ना, ते थोडं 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 काढत असते, म्हणजे जास्तीचं होऊ नये म्हणून. आत फवारणी पण करता येत नाही औषधाची, बाकीचे आपली झाडं जळतात ना त्यामुळं. आणि तुम्हाला नॉर्मल बारीक असा पाऊस आलाय ना, त्यामुळे मी बाहेर पडले. आणि एवढ्या पावसात पण घुस इतकी त्रास द्यायले ना, खूप असं त्रास द्यायला लागले. आधी घुशीचं बीळ मी मुजवलं, हे बघा इथंच घुशीचं बीळ करून टाकलं, हे मुजवलं. आणि इथं दगडं टाकली बिळामध्ये, खूप मोठे दगडं. बाहेरच्या बाजूला का मी गेलेले नाही आहे, आपल्या ताराच्या बाहेर पण हे बघा किती मोठं बीळ केलंय आणि सगळीकडं पाणीच पाणी झालंय. नुसतं पाऊस पाऊस पाऊस. हो ग, जात नाही ग बाई. आंबाडा तर आपले जाईच खाते सगळं. आणि कुंडीतली वांग्याच्या झाडाला बारीक वांगे लागलेत, वांगे पण सुधारले पावसाने पण. हो ग, हे बघा सगळे घसरगुंडी झाले. आणि इतकं पाणी होतं ना मग अशी गार्डनमध्ये, खूप असं पाणी होतं.
वातावरण सगळं जाम झाले जाम. असं वाटतंय संध्याकाळचे 6 6:30 वाजलेत की काय. काय चल चल, काय करते आता पावसात? चल चला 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 चल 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 चल. चप्पल घातली का? खाली बघून ये, पाय घसरतय बघ तिथं. हे वल्ल्यातले बी खायला लागले. आणि सईचे काल क्लिपा काढलेत, क्लिपा. आज लवकर काय आली सांग? आज सई परी 4 वाजता आलेत. तुमचा काय वर्ग गळा लागला होता काय लवकर आलाय?
नाही, पाऊस खूप होता.
का बर? मग वर्गात पाऊस लागत होता?
नाही ग.
हा मग
म्हणजे मग आता प्रत्येक इथं प्रत्येक गावाच्या इथं आपल्यासारखं प्रत्येक इथं आहेच ओढा ते. मग ते प्रत्येक इथं पाणी येते ना, म्हणून सोडलं आधी.
हाय ना सई,
कारण खूप दिवस झाला असं पाणी येते म्हणून काही जण येत नाहीये.
हाय ना. मला वाटलं तुमचं वर्ग गळा लागला काय. बाहेर आले तर पोरी गाडी उतर पोटात कळत होती. आणि सईच्या क्लिपा काढलेत आता कसं ई कर ई.
हा.
सईचे दात आता असं दिसतात. पुढल्या महिन्यात बसवायच्यात ना अजून? किती दिवस अजून? वर्ष का बरं काय अजून बसवायचं ते?
ते ऐकत नाहीत दात, स्वतःच्या जागेवर जाऊन बसते.
ऐकत नाही तुमच्यासारखं का नाही? अजून परत येऊन बसतेत वय? अगं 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 अगं, बरं आहे डॉक्टर तुमच्या भाषेतच सांगितलंय ते.
नाही, मी बोलली तसं, ते कुठे बोलले?
दात ऐकत नाहीत म्हणून वय?
ते काही बोललेच नाहीत मला.
तुझं वाक्य आहे. ह्याला काय थंडी बिंडी का वाजायला लागले का नाही? चल अंग भिजायला लागले जाई. बारीक पाऊस येते, मधूनच झड येते, परत आवाटच भरले वर्गच. एक महिना आराम आहे म्हण की दाताला. बरं आहे.
परत फक्त तार बसवायची.
कसं पहिल्यासारखीच की सिंगल?
ते काढता पण येते आपल्याला असं.
होय ठीक आहे.
जेवताना काढायचं आणि मग ते करायचं.
कार्ड घालाय का? ए बास कर, सगळे शेवगा येऊन देणार काय नाही, सगळं फुलं खात आहे सगळं.
होय, अगं तू फुलं का खातीये?
खाऊ दे, खाऊ दे आता, खाऊ दे आता. बाहेर आले तर खाऊ घाल.
ई.
खाल्लं नाही का सकाळ तर उपास आहे. पेरू पडले झाडात, सगळं कावडं पेरू पाडतात वरनं.
भाऊ, पेरू खायचंय मला.
सकाळी बाबांना काढा म्हणलं होतं मी. पिवळी व्हायला पावसानं आळ्या व्हायला. सीताफळ होतं अगं, लय गोड होतं. खाता खाता आजी अरे सीताफळ खायचं राहिलंच.
ओ my God, आई मी तुला म्हणलेलं ते अल्लं झालं.
हा पाय घसरेला सोनू शेवाळ.
मी तुला म्हणलेलं ना ते काढून घ्यायचं, ते अल्लं झालं.
अगं मी सकाळी बोलली बाबाला.
मी तुला तेच काढ म्हणलेलं.
बोलो जा बाबांना, जा आहे ते बाबा जा.
आता राहू दे, ते अल्लं झालं.
बघ तर काढून बघायला काय हरकत आहे. सकाळी मी काठी मारला गेली, पडलंच खाली काठीच. अंगावर पडते पाणी. आणि आळू इतकी पसरली ना, आणखीन खूप पसरले आळू. नाही नाही कच्चे ए ग ग ग ऐ ग कच्चे तर.
हे हे हे
आहा आहा, लगे ओळखायला येते, लगेच ओळखायला येते.
हे छोटीच पिकते ग.
नाही तर पावसामुळे काल होते बघ 5-6 मिळाले. हे हाय बाबांना, बाबांना बोलव जा, हातात आहे तर खायला येते.
अहो, ते पण पिकले होते.
परत पुढे गेले की आळ्या होत्यात. ओक्सोन इकडचं पण येतंय.
तू काढ की.
कर
नाही येत ग. ऐ, तुटलं बघ शेवटी. काढ आता, तुटू दे. चल, घे लवकर, पड खाली.
थांब.
जा, बाबांना बोलव, मला तर येत नाही बघ सोनू हाताला.
बाबांना एवढ्यासाठी.
हा हा.
थोड थांब.
च्या पपईला फुलं येतात. चुकून राहिलेली पपई, नाही तर मी शक्यतो सगळे पपईची झाडं काढलेच. त्याला आत नाही जायला, चल दरवाजा लाव त्याचा.
थांब. जाई.
चला. ए, पाय घसरल. ए जा, चल चल. सोनू येतात ते माझी चाळण आण का, त्यात केळी नेली होती, पूर्ण चाळण आण.
नको जाई.
मोडतेले.
इकडे इकडे.
आणि वरनं हे लावून टाक. ए जा, चल.
बंद.
नाही नाही, आत घालो, घालो आत त्याला.
नाही बंद.
घालो, भिजल्यावर शेळ्या आजार पडत असते ते.
जाऊच जायचं. ते बघ तिथं बंद केलं. इकडे ग. जाई.
जा जा, चल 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 चल
इकडे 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 इकडे. जाई इकडे इकडे ये.
चल ग.
जाई.
मस्त आगाऊपणा करायला लागलाय.
येड्यावानीच कर.
पेरू खाल्ले म्हणताना लगेच परला पेरू पाहिजे, पण नाही.
दे ना. अगं तो
नाही रे, चल आत.
सकाळी पण मी खाल्ला नाही.
आ?
सकाळी पण खाल्ला नाही.
नाही खाल्ला,
दी.
कच्चा रे. चल आत चल.
नाही का? ह्याच्यात काढ, कशाचं काढ.
थांबा, काय घेऊया आपण. बारके बारकेच पिकायला लागलं ते. हा हा, इथं इथं ही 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 आहे पुढं. दिसला का? थांबा, ती पुरगी काठी आणायला गेले. पाऊस पण वाढायला लागलाय. परे गाडी लागल, गाडी लागल. ए गाडवा, ती पोरगा तर लय आगाव करलाय बाई लकी.
म्हणून ते आणले ना.
कुणाला? <laughs> ए नको मार, आगाव करतोय लय बाई गाडव.
हॅपी होली, हॅपी होली. नको राहू दे.
ए घे ग, आळ्यात काय आहेत बघा ते. पाऊस वाढला बघ, चला आत. थंडी वाजायला मरणाची. चलो चल, दूध स्वच्छ इकडं.
नाही, खराब आहे वाटतं.
किती रडून रडून कालवा नुसता. अगं ते ते अगं तिथे त्या पुढं ते नाही, खाली खाली. हा हा, ते हा, ती 100% चांगलं आहे. हा चांगलं आहे ते, गाबुळ आहे ते, खायला मिळते बा. परे परे, ह्या बाजूला, ह्या बाजूला तू काढा.
कुठं पकडू? मला पकडता येत नाही. दोघांनी पकडायचं.
पडतंय का नाही? परे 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 परे, कुठं आळूत गेला, आळूत गेला. हे चांगलं आहे, स्वच्छ धुवा दे. गाबूळ आहे, पक्षी टोकरलेत. काय नाही परे, एक नंबर आहे ग. तू कापून बघ. चला.
पक्षीला टोकरलं का दुसऱ्याहून टोकरलं?
आता परी अरे आ साप अंकलवर जात काय? ए, चप्पल पावसात भिजायला ठेवू नको, उचल. एवढी हुशार आहे, वरचं साल ना साल सगळं काढायला. कुठल्या तरी अंकलना खाऊ दे का नाही? आपण खाताना चांगलं खायला पाहिजे. काढ खाली फरशीवर घाण पाड नकोस. आत्ता सगळं झाडले स्वच्छ. संध्याकाळचं ना मला एक आणि साईला एक अशी दोन दशमी बनवते. आणि तर माझी उपवासाची ही बघा अशी आमटी ना मला खूप आवडते. मग मी काय करते, काला करून खाते. आणि थोडंसं वरीचा भात बनवलंय आणि एक एक भाकरी अगदी छोटीवाली अशी.
आई, मला थोडी छोटीशी कर.
खाणार आहे का तू ते?
हा.
आणि इथं ज्वारीचं पीठ आहे, लागलं दोन तीन ज्वारीच्या भाकऱ्या पण करायच्या आहेत. आज गावात जाऊ का नको असं विचार चालू आहे.
आई, कोणतर अश्विनी म्हणतोय का?
नाही. आणि इतकी थंडी आहे ना बाहेर, खूप थंडी आहे.
ऐकू आलं
बाहेर जाऊच असं वाटे ना, म्हणजे जबरदस्त थंडी बाहेर आहे.
मी तर स्वेटर घालून बसले.
बरे तर स्वेटर घालून बसले. आणि भाकरी ना मस्त फुलते ही भाकरी बरं का, एकदम भारी अशी होते. फक्त तवा मात्र ना एकदम छान असं तापलं गेलं पाहिजे. अगदी मस्त अशी ही भाकरी होते. चला तर सगळं स्वयंपाक करून घेते पटापट. कसं झालंय ग?
छान.
छान झालंय ना? साईचा उपवास नाही पण दररोज खाते आपले भाकरी, आमटी, भेंडी, काय असेल ते असेल. असू दे, मी पण आज गरम गरम लवकर फार.
आताच्या बायांचा कसला उपवास ग, भाकरी की.
तरी पण.
भाकरी, शाबू, हा नाश्ता नाश्ता डोसा आहे काय?
अय, डोसा डोसा मी काय नाही, पण उद्या बनवणार आहे. उद्या उद्या तुम्हाला सुट्टी आहे.
अगं, मी सांगतेय ग.
हा, उद्या डोसा बनवूया. आका मावशी सांगितले मला रेसिपी, तसं करायचं. चला आता इथेच व्हिडिओचं एंड करणार आहे. चॅनलवरती कोण नवीन आहे का?
त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
चला, भाकरी माझी करपल इकडं, करपलीच.